मुस्ती येथे हौदात तोल जाऊन पडल्याने वृद्ध महिलेचा मृत्यू, सिव्हिल पोलिसांची माहिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती येथे हौदातील पाणी घेण्यासाठी गेलेल्या गिरजाबाई दौलप्पा गडसिंगे, वय वर्ष अडोतीस, राहणार मुस्ती, तालुका दक्षिण सोलापूर या वृद्ध महिलेचा तोल जाऊन आत पडून मृत्यू झाल्याची घटना सोमवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. सोमवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या पूर्वी ती हौदातून पाणी आणण्यासाठी गेली होती. अचानक तोल गेल्याने आत पडली. आजूबाजूला कोणी नसल्याने तिच्या मदतीसाठी कोणीही आले नाही. बराच वेळ झाला तरी गिरजाबाई कोठे गेली म्हणून नातेवाईकांनी शोधाशोध केली तेव्हा तिला हौदातून बाहेर काढण्यात आले. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकी झाल्याची माहिती बुधवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी.
आजच Maharashtra sukhdev news YouTube चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.